नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या KD jangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री गणेश जयंती याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री गणेश गणपती कोणत्या पण कार्याची सुरुवात करताना सर्वात अगोदर ज्या देवाची पूजा केली जाते ती म्हणजे आदिवंदू तुझमोरया श्री गणेश गणपती. ह्या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये माघ श्री गणेश श्री गणेश जयंती ही गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेला आहे. श्री गणेश जयंती म्हणजे या दिवशी श्री गणेश गणपतीचा या दिवशी जन्म झालेला आहे. हा अत्यंत शुभ किंवा पवित्र दिवस हा गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. या दिवशी आपण मनोभावी आपण श्री गणेश गणपतीची पूजा करावी. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी. आपल्या घरातील सर परिवारातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहावे. घरामध्ये जर काही समस्या अडचणी असतील तर त्यापासून आपल्याला समाधान लाभावे. आपल्या ज्या समस्या असतील त्या समाधाचे समा समस्या आपल्या ज्या आहेत त्या समस्या निघून जाव्या व आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान ला लाभावे यासाठी आपण गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण या दिवशी श्री गणेश गणपतीची मनोभावी पूजा करावी. आपण आपल्या घरामध्ये जर गणपतीची मूर्ती आहे त्या गणपतीच्या मूर्तीला आपण पाणी, दूध, पंचामृतने विधिवत अभिषेक करावा. त्यानंतर आपण श्री गणेश गणपतीला अष्टगंध लावावे, जास्वंदाचे लाल फुल व्हावे, दुर्वा व्हावेत व ओम गण गणपते नमः हा मंत्र जाप करावा. तसेच आपण या दिवशी श्री गणेश स्तोत्र किंवा गणपती स्तोत्र तसेच गणपती अथर्वशीर्ष याची देखील आपण या दिवशी श्री गणेश गणपती समोर आपण स्तोत्र किंवा पठण करावे. त्यानंतर आपण तसेच या दिवशी आपण आपल्या जवळ जर घराजवळ किंवा कुठे श्री गणेश गणपती श्री गणेशाचे किंवा गणपतीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन आपण गणपतीचे दर्शन घ्यावे व त्यानंतर अशा प्रकारे विधिवत पूजा करावी व श्री गणेश गणपतीला या दिवशी आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा व गणपतीला प्रार्थना करावी की आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान आरोग्य उत्तम राहावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.